27 वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे आणि व्यवसायाने पॅथॉलॉजिस्ट आहे. तालुक्यात एकमेव फुल्ली कॉम्प्युटराइज पॅथॉलॉजिस्ट आहे. माझी मिसेस टीचर आहे. मी एका शाळेचा, Doctor Jagdish Patil English Medium School, CBSE pattern, त्या शाळेचा डायरेक्टर आहे. खूप चांगलं कमवतो, तरी पण इथे का आहे? मित्रांनो, मी पण एका गरीब कुटुंबातून आलेलो आहे. भुसावळ शेजारी साक्री फेकरी त्या गावाचा आहे. लहानपणी आई वडिलांनी सांगलं की बेटा शिक, अभ्यास कर, डॉक्टर हो. मित्रांनो, युनिव्हर्सिटीत पहिला आलो, डॉक्टर झालो, पण जे स्वप्न होते ते स्वप्न पूर्ण झाले नाही. कारण रोज जरी 25-30 हजार रुपये मी रोज कमवतो, माझी मिसेस टीचर आहे, स्कूल आहे, परंतु महिना आला 1 तारीख ते 5 तारीख, कोणी डॉक्टर असतील तर प्लीज मला माफ करा मित्रांनो, मला दर महिन्याला 1, 1.5, 2 लाखापर्यंत डॉक्टरांना कमिशन द्यावं लागतं, 50% कमिशन द्यावं लागतं. 27 वर्षापासून प्रगती माझी झाली नाही, कारण पेशंट हा माझ्याकडून आतापर्यंत असा कोणी नाराज होऊन गेला आणि 700 रुपये झाले, 500 दिले, मी एका मिनिटात ठेवले. परिणाम असा झाला की माझे जे स्वप्न आहे ते स्वप्नाचे स्वप्न राहिले. पण 100% गॅरंटी आली की माझे गुरु मिस्टर कोकरे सर, विठ्ठल मगर सर मला भेटले आणि माझे जे स्वप्न आहे ते स्वप्न या व्यवसायातून कंप्लीट होतील याची मला 100% गॅरंटी आली मित्रांनो. आणि मी हा व्यवसाय सुरू केला, मला एक वर्ष झालं. जे माझं 27 वर्षाच्या व्यवसायामध्ये जे मला भेटलं नाही ते 100% इथून एका महिन्यात भेटायला लागलं. आता मी फुल टाइम आता रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट करतो. जय रियांश, जय रियांश.